आहेत, तरी पण त्यांची दिलगिरी व्यक्त करून राहत नाही. आपल्या गावाचा अभिमान, आपल्या गावचा स्वाभिमान की छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल किती सांगावं हे फार सगळं थोडंच आहे. एका लेखकानं लिहून ठेवलंय, पृथ्वीचा कागद, समुद्राची शाई आणि शेषनागाची लेखणी जरी केली तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संपणार नाही. परंतु तो लोपल्या गेला, आपल्याला खऱ्या अर्थानं सांगितला गेला नाही, म्हणून आपण त्यांच्या याच्यापासून दूर राहिलो. तर मी सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती फक्त भारतातच साजरी होत नाही, तर ही देशा देशात साजरी होते. खूप मोठा आहे. देशोदेशीचे छत्रपती शिवाजी महाराज ही एक पुस्तक आहे, मी तुम्हाला देईल. याच्यामध्ये जगातल्या किती देशातल्या किती देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचे अश्वारूढ पुतळे आपल्या भारताच्या पुतळ्यापेक्षाही उंच आणि मोठे पुतळे आहेत. याचा सर्वात मोठा जर उंच पुतळा कुठं असेल तर 1 कोटी लोकांचा देश, त्या देशाची लोकसंख्या किती? 1 कोटी. आणि आपली किती? 150 कोटी. तर त्या 101 कोटी देशाचं नाव काय माहिती तुम्हाला? इस्रायल. काय? इस्रायल. या देशाची लोकसंख्या फक्त 1 कोटी आहे आणि तो देश जगातल्या 57 राष्ट्राशी लढतोय. एक राष्ट्र देशात जगातल्या 57 राष्ट्रासंग लढतंय, तरी पण तो हरत नाही. कारण काय की त्यांच्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा शिकवला जातो आणि इस्रायलमध्ये जगातील सर्वात मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि तसंच सध्या मी जे कोट्याला गेलेलो आहे त्या कोट्यामध्येही जवळजवळ 25 एकरचं एक स्मारक, 25 एकरचं एक स्मारक छत्रपती शिवाजी महाराजाचं आहे. आणि त्या ठिकाणी त्या एका गल्लीला नावच आहे छत्रपती शिवाजी महाराज गल्ली. आणि त्या ठिकाणी फार मोठं गार्डन अत्यंत सुशोभित असं त्या ठिकाणी आहे आणि खूप मोठा असा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. वेळ फार कमी आहे, कधीतरी नंतर तुम्हाला सांगत. परंतु त्या कोट्यामध्ये ज्या ज्या शाळा आहेत त्या त्या शाळेवर छत्रपती शिवाजी महाराज कक्ष. कोट्यातल्या 90% शाळा मी फिरलो, त्या ठिकाणच्या प्रत्येक शाळेवर होतं दादासाहेब की छत्रपती शिवाजी महाराज कक्ष. जसे आपल्या ठिकाणी वेगवेगळे कक्ष असतात ना, त्याच्यापैकी एक कक्ष होता. तर त्या ठिकाणच्या एका कॉलेजमध्ये मी गेलो, त्या कॉलेजल्या पोरांची चिमू पाहावी म्हणून मी म्हटलो की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा कक्ष आहे, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल काय माहिती आहे? तर जवळजवळ 1 तास प्रत्येक मुलगा उठू लागला आणि छत्रपती शिवाजी महाराजावर पेशा अभिमानानं आणि इतक्या जबरदस्त प्रमाणे भाषण करू लागला की मी अचंबित झालो. मी महाराष्ट्रात आहे का राजस्थानमध्ये, याचाच मला त्या ठिकाणी विसर पडून गेला. एवढे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजाचे गुण आहेत. वेळ कमी असल्यामुळे फक्त मला दोनच शब्द सांगायचे होते. इस्रायल, याच्यानंतर देशोदेशीचे छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर आपण बोलू. तर या ठिकाणी बोलण्याची दोन संधी दिली आणि थोडक्यात मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.